नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital JK Academy या आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी एक जी आर प्रकाशित झाला. जी आरचं टायटल आहे अनुसूचित क्षेत्रातील पेसा सतरा संवर्गातील सरळ सेवेची पदे मानधन तत्वावर भरण्याबाबत. दोन हजार तेवीसला ग्रामसेवक असेल, शिक्षण सेवक असेल, त्यानंतर तलाठी असेल, अंगणवाडी सेविका सेविका असेल, आरोग्य सेवक पन्नास टक्के असेल, या पदासंदर्भाची जाहिरात प्रकाशित झाली. त्यामध्ये पेसा क्षेत्रातील सहा हजार नऊशे एकतीस जागा या ठिकाणी पेसा क्षेत्रातील होत्या. तर त्या पदभरतीला माननीय सर्वोच्च न्यायालयाने स्थगिती देण्यात आली आणि त्याच जागा आता ज्या सहा हजार नऊशे एकतीस जागा आहेत तर त्या आता मानधन तत्वावर भरल्या जाणार आहेत. तर त्या संदर्भाचा हा जी आर आहे. नेमका जी आर काय आहे, कोणाला आता कंत्राटी पद्धतीने काम करणं गरजेचं आहे, याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुमच्यासाठी या ठिकाणी येतील. तर मित्रांनो, या ठिकाणी पहा, दोन हजार तेवीसला सतरा संवर्गातील सहा हजार नऊशे एकतीस पदासंदर्भाची जाहिरात प्रकाशित झाली. भरती प्रक्रिया उमेदवार निवडीच्या अंतिम टप्प्यापर्यंत येऊन पोहोचल्या होत्या. काही विभागांनी रिझल्टसुद्धा डिक्लेअर केलेत, काही विभागाचे निकाल तयार आहेत पण ते अजून पब्लिश झाले नाहीत. तर त्यानुसार म्हणजे या सर्व बाबी झाल्या असताना सुद्धा माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये पेसा क्षेत्राच्या अंतर्गत एक केस पेंडिंग आहे. तर त्या केसमध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने निकाल दिलेला आहे की जोपर्यंत आमचा फायनल रिझल्ट लागत नाही तोपर्यंत सतरा संवर्गाचा या ठिकाणी तुम्ही तशा प्रकारचा डिसिजन घेऊ नका, म्हणजे सध्या त्यावर स्टे आहे. तर त्या संदर्भाची सद्यस्थिती या ठिकाणी स्टे असल्यामुळे त्यावर कसल्याच प्रकारचे ॲक्शन संबंधित डिपार्टमेंटने घेतलेली नाही. तर त्यामध्ये कोणकोणते पद आहेत, तर तलाठी आहे, ग्रामसेवक आहे, अंगणवाडी सेविका असेल, कृषी सहाय्यक असेल, शिक्षक असेल, आरोग्य सेवक असेल, बहुउद्देशीय आरोग्य सेवक असेल, हे सर्व पद आहेत आणि हे सर्व गाव पातळीवर काम करणारे या ठिकाणी कर्मचारी आहेत. तर त्यामध्ये सहा हजार नऊशे एकतीस पदासंदर्भाची ही रिक्त पदे आहेत. आता शासनाला हा जी आर नेमकं का काढावा लागला, तर या ठिकाणी शासनाचं म्हणणं असं आहे की ही भरती प्रक्रिया अंतिम टप्प्यात येऊन सुद्धा गावातील जे काही कर्मचारी आहेत, म्हणजे गावामध्ये शिक्षण असेल, आरोग्य असेल, अंगणवाडी असेल, प्राथमिक सुविधा, गाव विकास यांच्यावर विपरीत परिणाम होत आहे. म्हणजे सहा हजार कर्मचारी या ठिकाणी जॉईन नसल्यामुळे गाव पातळीवर विकासाची जी काही फळी असेल किंवा जो विकास असेल तो विकास रोखला गेला आहे आणि त्यामुळे शासनाचा किंवा मान्य सर्वोच्च न्यायालयाचा जोपर्यंत निकाल येत नाही तर तोपर्यंत या सर्व कर्मचाऱ्यांना म्हणजे सहा हजार नऊशे एकतीस जागेवर आता मानधन तत्वावर नियुक्ती देण्यासंदर्भातचं या ठिकाणी विचाराधीन शासन होतं. त्यानुसार गावामध्ये प्राथमिक सुविधा तातडीने पुरवण्यासाठी सदर कर्मचाऱ्याच्या नेमणुका मानधन तत्वावर करण्याबाबतचा शासन विचाराधीन होते आणि त्यानुसार या ठिकाणी शासन निर्णय प्रकाशित करण्यात आलेला आहे. तर शासन निर्णयामधली पहिली बाब, महत्त्वाची बाब म्हणजे कोणती, तर अनुसूचित क्षेत्रातील पेसा ग्राम पातळीवर काम करणाऱ्या सतरा संवर्गातील पदभरतीसाठी जाहिरातीद्वारे निवड प्रक्रिया राबवून निवड करण्याची प्रक्रिया अंतिम टप्प्यात आली होती. त्यामुळे या प्रक्रियेमध्ये गुणवत्तेने पात्र ठरलेल्या उमेदवारामधूनच मानधन तत्वावर नेमणुका करून ही रिक्त पदे तातडीने भरण्यात यावी. तर पहिला पॉईंट महत्त्वपूर्ण आहे की सहा हजार एक नऊशे एकतीस ज्या जागा आहेत आणि या जागेसाठी जे विद्यार्थी परीक्षा दिली होते, ज्या विद्ये जे विद्यार्थी मेरिटमध्ये होते, तर त्याच विद्यार्थ्याची त्याच विद्यार्थ्याची आता मानधन तत्वावर नेमणूक केली जाणार आहे आणि त्या संदर्भाचा हा नियम आहे किंवा त्या, त्या संदर्भाचा हा जी आर आहे. तर दुसरा आहे, पेसा क्षेत्रातील पदे एक वर्षापासून रिक्त असल्याने सदर पद तातडीने भरण्यासाठी याकरता निवड प्रक्रियेद्वारे पात्र ठरलेल्या उमेदवाराची विशेष बाब म्हणून विशेष बाब म्हणून मानधन तत्वावर नेमणूक करण्यात यावी. यानुसार अनुसूचित क्षेत्रातील पेसा अनुसूचित सतरा संवर्गातील पदाकरता निवड प्रक्रियेद्वारे पात्र ठरलेल्या उमेदवारामधून विशेष बाब म्हणून मानधन तत्वावर नियुक्ती करण्यासंदर्भाच्या शासनाने त्या ठिकाणी विभागाला आदेश दिलेले आहेत. या जी आरनुसार सदरची परवानगी एकाच प्रकरणात देण्यात असून भविष्यात पूर्व उदाहरण म्हणून याचा उपयोग करता येणार नाही. म्हणजे ही जी पदभरती असेल आता तातडीची गरज आहे म्हणून या ठिकाणी आता हे जी आर काढलेलं आहे, पण याचा संदर्भ तुम्हाला आता दुसऱ्या भरतीसाठी देता येणार नाही अशा प्रकारे त्यांनी स्पष्टपणे सांगितले. त्यानंतर मासिक मानधन तत्वावर या उमेदवाराची नियुक्ती करताना त्या पदावर प्रथम नियुक्तीच्या वेळी मिळणाऱ्या एकत्रित पगारा इतक्या मानधनावर उमेदवाराची नियुक्ती संबंधित विभागाने करावी. आता फॉर एक्झाम्पलपणे पहा, जर शिक्षक या पदासाठी जर तुम्हाला जर जॉईन करायचं असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला सोळा हजार रुपये प्रथम नियुक्तीचा पगार असेल तर तुम्हाला सोळा हजार रुपये मानधन बसेल. त्यानंतर आरोग्यसेवक या पदासाठी जर तुम्हाला प्रथम नियुक्ती जर त्या ठिकाणी जर पगार असेल तर समथिंग पंचवीस हजार ते तीस हजारच्या दरम्यान आहे, तर तुम्हाला तेवढं त्या ठिकाणी मानधन दिले जाणार आहे. तलाठी पदभरती संदर्भात सुद्धा पंचवीस ते तीस असेल तर पंचवीस ते तीस हजार रुपये तुम्हाला त्या ठिकाणी मानधन दिले जाईल. म्हणजे पहिला जो पगार असेल तो पहिला पगार तुम्हाला मानधन स्वरूपामध्ये दिला जाणार आहे आणि जे विद्यार्थी मेरिटमध्ये आहेत तर त्यांनाच यां-, त्यांची निवड या ठिकाणी केली जाणार आहे. तर मासिक वेतन या ठिकाणी असणार नाही, म्हणजे हे मासिक वेतन नाही तर मानधन असणार आहे, पगार नाही, हा डायरेक्ट या ठिकाणी वेतन असेल. आणि सर्वात महत्त्वाचा पाचवा मुद्दा, मानधन तत्वावर दिलेल्या नेमणुकासुद्धा माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये दाखल असलेल्या विशेष अनुदेय याचिका या निर्णयाच्या अधीन असतील. जर उद्या सर्वोच्च न्यायालयाने जर निकाल लवकर लावला तर त्या विद्यार्थ्यांना परमनंटची ऑर्डरसुद्धा दिले जाऊ शकतात. अशा प्रकारचा एक शासन निर्णय प्रकाशित करण्यात आला. अजूनही काही मनात प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता किंवा नव्याण्णव एकवीस दोनशे त्र्याहत्तर पाचशे अठ्ठावन्न या नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. धन्यवाद मित्रांनो, thank you, Jai Hind.